हा माव आहे, बसू दे माऊला, बसू दे माऊ, बसू दे. इकडे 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 बस इथे. हा बस इथे वरती बस. इथे जा, इथे इथे बस, वरती जा, चढ वरती. बस. शी मुंगेत बाबू, मुंगेत मुंगे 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 मुंगेत मुंगे मुंगे. इथे इथे पुढे इथे बस खाली. बस. मुंगे तिथे नोना चावेल, बस खाली. हे माऊ, हे गुंडी, गाडी चालवतीस तू. काय बघू नको तिच्याकडे, बघू नको ते मग माऊ बघू नको, बसू दे बसू दे. झोप खाली, झोप खाली. छान असू ते. पिल्लू, ए पिल्लू, ए पिल्लू, ए पिल्लू. तुला काय करते ती नालायक आहे? बाबू आहे, बाबू बाबू बाबू, माऊचे बाबू आहे, माऊचे बाबू, माऊचे बाबू. माऊला दुधू नाही आहे आमच्या आज. बघते बस खाली. पिल्लू आहे तो, आपला पिल्लू आहे, आपला आहे, आपला माऊ आहे, आपला माऊ आहे, आपला माऊ आहे. मम्माच्या माऊ, मम्माच्या माऊ, मम्माच्या माऊ, मम्माच्या माऊ. सुडी बघा येते डोक्यावरती. तेव्हा तिकडे बघ कोणाला तो दादा आला पेडेगिरी घेऊन. पेडेगिरी आणलं ना दादाने, पेडिग्री आणलं ना ते बघ, पेडिग्री आणलं, पेडिग्री आणलं ते बघ, पेडिग्री बघ ना तिकडे. अगाव पेडिग्री आणलं ना बघ. लाडुली माऊली, हे माऊली, माऊ आपली माऊ आहे ना ते, आपली माऊ आहे ना. ममम खाते ना आपल्याकडे ते माऊ, तिला नाही ओरडायचं बाबू. शानी शिटी माझी, माऊला ओरडत नाही. शानी शानी शिटी. लाईक केल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद. शुभ दुपार युट्यूब फॅमिली. आज उशिरा जायचं आहे थोडं, 2:30 वाजता.
माऊ आमची कुठे गेली? माऊचे पिल्लू बघा लपरी लुपरी करतोय, लपाछपी खेळतोय. ती मम्माच्या तिच्या शेपूवरती खेळतोय तो. पावसातून इकडे म्हणून तिला आतमध्ये तिथे बसायला दिलंय माऊला. तुझं काय हे होतंय का? हुतगामगिरी करतेस काय? नाटकी करतेस तू? काय नाही, तू तिकडे बघ, तू दादा येतोय, पेडिग्री घेऊन दादा पेडिग्री आणतोय. हा, आमची माऊ झोपली आता. आमची माऊ शानी आहे. मम्माची माऊ आहे ती. मम्मा मम्मम देते माऊला ना बाबू. मम्मा मम्मम देते बाबूला. माऊला मम्मा आमची मम्मम देते. शानी शानी मम्मा आहे सिटीची मम्मा, शानी शानी. सुटी बघू नको तू माऊला, तू नको बघू. हा, तू नको बघू. माऊ बसली इथे. माझ्या स्वीटीची आग झाली आमच्या अंगाची. स्वीटीची आमच्या आग झाली. माऊ आमच्या स्वीटीला माऊ आवडत नाही म्हणून स्वीटी ओरडते माऊला. बाई, नारळ पडला तर डोक्यात तिथे आमच्या स्वीटीच्या नारळ आहे वरती. शुभ दुपार. पिल्ल्याला घेऊन बसले तिच्या माऊ, पिल्ल्याला घेऊन बसले तिच्या. तू कशाला ओरडतेस तिला? बसू दे ना तिला. पाऊ येते ना म्हणून बसले. अरे सुटी, अगं ती बसले शांत, तुला काय नोकरी आले? लाईक केल्यावर धन्यवाद, धन्यवाद. झोप तू, झोप काही इथे, झोप झोप इथे. हां, शानी आहे सुटी माझी, झोपली. गाई गाई केली सुटीने आमच्या. हॅलो बोला, शुभ दुपारी टू फॅमिली. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. आझादी तर सर्वांनाच पाहिजे. बघा हे माऊचं पिल्लू पण बघा, माऊ बरोबर खेळतोय, गेटजवळ खेळतोय. आणि आमची स्वीटी बघा कशी बघते त्याच्याकडे, कारण काय तिला वाटतं की मी पकडायला जावं असं. पण स्वीटी माझी शानी आहे. नाही नाही स्वीटी नाही, मार खाशील. स्वीटी खाली बस. आई गो, खाली बस, खाली बस, खाली बस. तुझ्या हिच्या अंगाची नुसती आग आग होते इकडे. ए सुटा, खाली बस, खाली बस बाबू.
आई गो, पडशील ना ग, पडशील ना, पडशील ना. ही तर आगावच आहे एक नंबरची. तू चला घरातच चल, तुला बस खाली बस, आगाव नुसती. ह्याच्यासाठी ती मस्ती करते. धन्यवाद भावांनो लाईक केल्याबद्दल. शुभ दुपारी टू फॅमिली. पत्तो कशा माऊचे पिल्लू, पत्तो कशा बाबू, माऊचे पिल्लू छान आहे पत्तो, माऊचे पिल्लू छान. शी शी माऊ शी. खेळतोय बघा बिचारे कसे, सर्वांना जीव सर्वांनाच आहे. हे खेळतोय माऊचे पिल्लू खेळतोय. मार खाया बाबू मस्ती केली तर. आगावगिरी नको करूस, मार खाशील, गप्प झोप. हा बघा पिल्लू खेळतोय. स्वीटी तो पण कसा मार खाणार. बस खाली, खाली बस, खाली बस. ते म्हणून आला उंदीर मामा आला, बाई उंदीर मामा आला, बस बाई उंदीर मामा आला, बस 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 खाली बस ना घोडी. ही आगाव एक नंबरची. झोप खाली, झोप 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 खाली. पाऊस येतोय हा, आता आमची शिटी भिजणार आहे पावसामध्ये. माझी आता शिटी पावसामध्ये भिजणार आहे, माझी शिटी पावसामध्ये भिजणार आहे. त्यांना पण किती कळतं बघा, लपून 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 येतोय. स्वीटी मार खाशील, स्वीटी मार खाशील. अक्षी then ना स्वीटी लावून तुला, आगावगिरी केलीस तर. तो खेळतोय ना बाबू, खेळतोय ना तो, तो बाबू आहे ना, खेळतोय ना तो, छोटा पिल्लू आहे ना तो, बाबू बाबू आहे, माऊचा बाबू आहे तो, ह्या माऊचा बाबू आहे, खेळतो तो. बाई पाऊ आला स्वीटी, बाई उंदीर मामा आला. बाई आज माऊला दूध नाही भेटला, भात दिला तिला, दूध भात दिला माऊला. मिठू ओरडतोय बघ, आमचा मिठू ओरडतोय. मिठू, ए मिठू, आली मम्मी आली थांब. मिठू, मिठू, काय दुश्मनी आहे ग तुझी? हां, माऊबरोबर दुश्मनी काय तुझी? कशाला त्या माऊला ओरडतेस तू? शिटी माऊला ओरडते. दादाला बघ, तो दादाला पेडिग्री आणणार आहे. शिटी आता आमची पेडिग्री खाणार आहे. शिटी आमची शानी पेडिग्री खाते. चल आपण पावडर लावूया, औषध लावायचं थोडं. आला काय बघ. शिटी आमची शानी आता पेडिग्री खाणार आहे. आले. चला बाय बाय टाटा. तर दादाला बघ, तू दादाला पेढी घेणार. आले रे बाबू. चिची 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 ची. शिटी ओरडते ना, शिटी ओरडते माऊला आमच्या, आमच्या माऊला. इथं पाय लागला होता बघा, बरा झाला पाय. पिल्लू कुठे गेला तुझा? पिल्लू कुठे आहे? हा बाला पिल्लू, हा बाला माऊच्या पिल्लू, माऊ माऊ. पिल्लूला घेऊ माऊ. ओरडते ती माऊच्या पिल्लाला हात लावला तर अंगावर येते ती. चल, काय देऊ? दूध संपलाय बाबू, काय देऊ? ये. ए मिठू, ही आगाव आहे एक नंबरची. तुला काय करतोय का तो? हे काय चाललंय तुझं? हा मिठू, काय चाललंय तुझं ओरडणं? कशाला ओरडतोस तू? ये पट्टा काढे, चल ये पट्टा काढे, पट्टा काढ लवकर. हॅलो, हां बोला. दोन दोन चॅनल आहेत माझे. हो, जेवण झालं. हो, ओळखली ओळखली. कामाला गेलात का? हो, तुम्हाला पण हार्दिक शुभेच्छा. आताच बाहेर गेलेली थोडा वेळ, आज उशीर होणार आहे जायला म्हणून. आणि इकडे मिठूचं गोंधळ, माऊचा गोंधळ आणि स्वीटीचा गोंधळ. आज बैलपोळा आहे. काय रे मिठू ओरडतो? हो, खाल्लंय, भात खाल्ला थोडासा. आज औषध घ्यायचं होतं ना. ये ये, नाही तर मग जा, नको येऊ. चल जाते मग मी. जाऊ मी. जेवण बनवलं, भात बनवलेला, वाटाण्याची भाजी बनवलेली आणि चपाती. बुबू खाल्लं, माऊनी खाल्लं, काऊनी खाल्लं. बघा सर्व जेवले माझ्याकडे, सर्व जेवतात माझ्याकडे. तब्येत हाय चालले. आज उशीर होणार आहे जायला ना, म्हणून थांबले. येतो मिठू, मम्मीकडे येतो. ए मिठ्या, मिठू, चला बाय बाय, टाटा. शुभ दुपारी टू फॅमिली.